या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड शहरातील भवानी चौकातील भवानी माता देवस्थान इथे चैत्र नवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत. आपल्यासोबत याच देवस्थानची काही विश्वस्त मंडळी आहे, त्यांच्याकडून नेमकं कुठले कुठले कार्यक्रम या संदर्भात त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, नेमकं कुठले कुठले कार्यक्रम होणार आहेत?
चैत्र नवरात्राच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री भवानी माता देवस्थान, भवानी चौक, वरुड या ठिकाणी चैत्र मासारंभ सुरू झालेला आहे. 7 तारखेपासून शिव महापुराण कथा इथे आमच्या श्री भवानी माता देवस्थानाच्या तर्फे जे कार्यक्रम होतात त्यांचा पूर्ण लाभ घ्यावा. त्यामध्ये सर्वप्रथम मोठा कार्यक्रम म्हणजे आमचा शनिवार 12/4/2025 श्री हनुमान जयंतीच्या दिवशी हा खापरीचा कार्यक्रम असतो. खापरीचा कार्यक्रम हा फार मोठा असतो. अशी मान्यता आहे त्या खापरीमध्ये की जे माणसाने केलेले पाप आहे ते त्या खापरीमध्ये जळून जाते. तेव्हा सगळे लोक त्या खापरी स्वतः घेऊन नाचतात आणि आपले पाप त्यामध्ये अर्पण करतात जे काही झालेले आहेत. आणि ही खापरी सुरुवातीला श्री भवानी माता देवस्थान इथून तर हनुमानजी मंदिर मोठा भाजी बाजार येथे जाऊन तेथून पुन्हा मंदिरामध्ये येतात आणि पूर्ण खापरीमध्ये इथे सर्व भाविक भक्त तल्लीन होऊन नाचतात, खापरी हातात घेऊन आणि आपले पाप पूर्ण त्याच्यामध्ये हरण करतात. अशी प्राचीन काळापासून, अनादी काळापासून चाललेली ही परंपरा आहे. खूप छान कार्यक्रम असतो, तेव्हा आपण सगळ्यांनी याचासुद्धा लाभ घ्यावा. महाप्रसादाचा कार्यक्रम हा बुधवार 16/4/2025ला आमच्या श्री भवानी माता देवस्थान, भवानी चौक, वरुड येथे होत असतो. याचासुद्धा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं मी श्री भवानी माता देवस्थानातर्फे आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
खरंच भवानी माता देवस्थानमध्ये जर विशेष जर कार्यक्रम असेल तर तो म्हणजे खापरीचा कार्यक्रम आहे. गेल्या अनेक वर्षापासून इथे खापरीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सोबतच या खापरीचा कार्यक्रम पाहण्याकरता गाव वरुड शहरातून नव्हे तर जिल्ह्यातून लोक हे खापरीचा कार्यक्रम पाहायला येत असतात. आपल्यासोबत काही इथील नागरिक आहे, काय सांगू शकाल सर?
हा खापरी कार्यक्रम जो आहे हा बऱ्याच काळापासून चालू आहेत. आम्ही लहान होतो त्यापासून बघतो आहे. त्या दिवसाला या ठिकाणी बेलफूल दवना, काही लोक काही छोटेसे म्हणजे पोहे चणे करायचे, ते विकायचे, म्हणजे मोठ्या स्वरूपात कार्यक्रम होता. या ठिकाणी छोट्या बुलाया, छोटे मातीचे काही जे आहे वस्तू त्या विकायला यायच्या. आता त्या जरी नाहीशा झाल्या असेल तरी या ठिकाणी कार्यक्रमाचं स्वरूप बदललेलं आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम मोठा होत आहे आणि या ठिकाणी चैत्रमास साजरा केल्यामुळे त्यामध्ये हा कार्यक्रम येत असतो हनुमान जयंतीच्या दिवशी. आणि या दिवशी या ठिकाणी हनुमान मंदिरामध्ये खापरी जात असतात. त्या ठिकाणून आल्यानंतर या ठिकाणी भव्य स्वरूपात त्याचं कार्यक्रम होतो. त्या ठिकाणी प्रत्येक म्हणजे बरेचसे लोक हाती खापरी घेऊन जिन्यानी आपलं ना त्या ठिकाणी आनंद घेतो आणि हा आनंद पाहण्याकरता बरेच प्रेक्षक लोक या ठिकाणी येत असतात आणि याही वर्षी प्रेक्षकांनी यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
चैत्र महिना हा पावन महिना आहे. या महिन्यामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण भारतभर केलं जातात. वरुड शहरातील भवानी माता देवस्थान इथे भवानी देवस्थान कमिटीच्या वतीने इथे विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. सोबतच 7 एप्रिल ते 16 एप्रिलपर्यंत या विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. 16 एप्रिलला भव्य दिव्य महाप्रसादाचा कार्यक्रमसुद्धा देवस्थानच्या वतीने करण्यात आला आहे. परंतु त्याही अगोदर 12 एप्रिलला हनुमान जयंतीनिमित्त खापरीचा कार्यक्रम हा देवस्थानचा एक विशेष कार्यक्रम आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी आवर्जून या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि नेमकं कार्यक्रम कसा असतो, कार्यक्रमाचं स्वरूप कसं असतं हे पाहून घ्यावं हीच विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.